रायगड लोकसभेसाठी उमेदवार कोण असतील? उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेतून अनंत गीते यांचे नाव जवळपास निश्चित आहे. पण महायुती मात्र पेच निर्माण झाला आहे. भारतीय जनता पार्टीच्या दोन याद्या उमेदवारांच्या जाहीर झाल्यात. पण शिंदे गट आणि अजितदादा गटाचे उमेदवार अजून जाहीर झालेले नाहीत. त्यात सध्या अजितदादा गटाचे सुनील तटकरे हे सध्या रायगडचे विद्यमान खासदार आहेत. भारतीय जनता पार्टीकडून माजी आमदार धैर्यशील पाटील यांचे नाव देखील पुढे येत आहे. पेण विधानसभेचे विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांनी जाहीर सभेत रायगड लोकसभेचा खासदार भारतीय जनता पार्टीचा असावा असं त्यांचं मत त्यांनी बोलून दाखवलं. त्यात शिंदे गटाचे महाड विधानसभेचे विद्यमान आमदार भरत शेठ गोगावले यांनी तटकरे रायगडच्या पालकमंत्री असताना त्यांना विरोध दर्शवला होता. त्यात अजितदादांची राष्ट्रवादी महायुतीत सामील झाल्यावर अदिती तटकरेंना मंत्रिपद मिळालं. त्यावेळी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे व महाडचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्री आदिती ताई तटकरे ना करू नये यासाठी कडाडून विरोध केला. अशा सर्व परिस्थितीत महायुतीकडून कोणता उमेदवार रायगड लोकसभेच्या रिंगणात उतरवला जाईल? हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. रायगड लोकसभेच्या मतदारसंघात पेण, अलिबाग, श्रीवर्धन, दापोली, गुहागर, महाड हे विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे तीन आमदार अलिबाग, महाड, दापोली आमदारांच्या आकडेवारीप्रमाणे शिंदे गटाचा उमेदवार अपेक्षित आहे. त्यामुळे भरत शेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले यांचे नाव देखील चर्चेत आहे. पण सध्याच्या राजकारणाचा विचार केला तर शिंदे गट व अजित पवार गट जरी सत्तेत असले तरी सर्व निर्णय केंद्रातून येतात. त्यामुळे महायुतीकडून रायगड लोकसभेच्या उमेदवारच नाव मात्र लांबणीवर जातोय.